नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की देशांतर्गत बाजारामध्ये आता या तारखेपासून कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार या ठिकाणी प्रचंड तेजी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची Update आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की देशांतर्गत बाजारामध्ये आता या तारखेपासून कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार या ठिकाणी प्रचंड तेजी. पण इथं प्रश्न उपस्थित झालाय की अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार प्रचंड तेजी आणि या तेजीमध्ये अखेर देशांतर्गत बाजारामध्ये नजीकच्या भविष्यात कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार? जर आपल्या सर्वांना सुद्धा या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा आणि व्हिडिओ जिथं आपल्याला आवडला तिथंच व्हिडिओला लाईक करायला पाहिजे. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या ठिकाणी व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, परंतु चॅनलला का बरं सबस्क्राईब करत नाहीत? अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायलाच हवं. आणि जर आपण सर्वांनी असं केलं तर आपल्या सर्वांना येणारा व्हिडिओ हा सातत्यानं बघावयास मिळत राहतो आणि दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे आम्हाला सुद्धा नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळत राहते. म्हणून सर्वांना विनंती करतो की आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला इथं ऑल करून घ्याच.
सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की देशांतर्गत बाजारामध्ये आता या तारखेपासून कांद्याच्या बाजार भावात शंभर टक्के येणार प्रचंड तेजी. पण अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजार भावात शंभर टक्के येणार प्रचंड तेजी? जर आपल्याला सुद्धा ही तारीख जाणून घ्यायची असेल तर कृपया पुन्हा एकदा विनंती करतो की हा व्हिडिओ जरूर शेवटपर्यंत आपण पहा. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही सरासरी चौदाशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलच्या आसपास आहे. आपण जर बघितलं तर आतापर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती दबाव कशामुळे होता, तर याच्या मागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे बांगलादेशची आयात सुरू न होणं. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे उत्तर भारत, ईशान्य भारत आणि पूर्व भारत इथं श्रावण महिना हा सुरू होता. या दोन महत्त्वाच्या कारणांमुळे आपल्याला कांद्याच्या दरावरती दबाव दिसत होता. पण सध्याच्या कंडिशनला जर आपण सर्वांनी बघितलं तर पंधरा ऑगस्ट पासून आता बांगलादेशची कांदा खरेदी सुरू होणार आहे. दुसरीकडे आता श्रावण महिना सुद्धा उत्तर भारत, ईशान्य भारत आणि पूर्व भारतात संपलाय. याच्यामुळे आता आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी ही वाढताना दिसणार आहे. दुसरीकडे चांगल्या गुणवत्तेचा कांदा आहे याचा शिल्लक साठा दिवसेंदिवस कमी होत असल्यामुळे आपल्या सर्वांना पंधरा ऑगस्ट ही तारीख लक्षात घ्या. पंधरा ऑगस्ट नंतर कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये प्रचंड गॅप दिसणार आहे. आणि हाच तो गॅप आहे मित्रांनो की ज्या गॅपमुळे कांद्याचा बाजार भाव हा पंधरा ऑगस्ट नंतर आपल्या सर्वांना शंभर टक्के प्रचंड तेजी दाखवणार आहे. आणि या तेजीमध्ये विश्वास बसणार नाही आपल्याला की पंधरा ऑगस्ट नंतर सुरुवातीला कांद्याचा बाजार भाव हा दोन हजार पार आणि त्यानंतर जर अनुकूल परिस्थिती आली तर एकतीस ऑगस्ट पर्यंत कांद्याचा बाजार भाव हा पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल पर्यंत पोहोचू शकतो. म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो की पुढील दोन ते तीन आठवडे अत्यंत महत्वाचे आहेत की जिथं कांद्याच्या भावात सातशे ते आठशे किंवा हजार पर्यंत तेजी येऊ शकते. अशा परिस्थितीमध्ये मग आपण कांद्याची विक्री कधी करायची या प्रश्नाचं उत्तर लक्षात घ्या. जसा कांद्याचा भाव दोन हजाराच्या वर गेला त्यानंतर आपल्याला प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायची आहे.
ज्याच्यामुळे सरासरी तेजीचा आपल्यासारख्या कास्तकार बांधवांना होईल या ठिकाणी शंभर टक्के खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी पाहायलाच हवा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपल्याला आवडलाय म्हणून व्हिडिओ लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर कास्तकार बांधवांनो आपल्याला कळकळीची विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्या, याच्यामुळे कुठेतरी येणारा व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आता आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत सामान्य कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो पुन्हा एकदा खूप खूप आभार.